नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 7 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 4439 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7478 रुपये, सर्वसाधारण दर 7270 रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली आहे 2150 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली 1200 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7135 रुपये. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे 315 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7485 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये जाते लालतूर.